स्वागत आहे तुमचं ऑनलाईन ग्राफिक्सच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला थंबनेल बघून तुम्ही आपला व्हिडिओ क्लिक केला असेल, व्हिडिओ बघायला आलात तर तुम्हाला तशा प्रकारचा बॅनर करण्यासाठी तुम्हाला पिक्सलॅब ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं थ्री डॉटवर जाऊन ओपन PLP फाईलमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला जे काही मी PLP फाईलची लिंक दिली आहे ती तुम्ही इथनं ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर असं काही तुम्हाला आपला खतरनाक असा बॅनर दिसून जाईल. तर तुम्हाला काही चेंज करायचं म्हटलं तर तुम्ही काही चेंज करू शकता. तर तुम्हाला इथनं नाव चेंज करायचं म्हटलं तर बघा, नाव चेंज करायचं म्हटलं तर तुम्ही सिम्पली इथं येऊन इथं क्लिक करायचं, एडिटमध्ये जायचं आहे आणि इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर ॲप म्हणून आहे त्या एक ॲपमध्ये जायचं आहे. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर ॲप open करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर इथं युनिकोड श्रीदेवीमध्ये जायचं आहे. युनिकोड श्रीदेवीमध्ये गेल्यानंतर तुमचे जे काही नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यांना कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे येऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. तुमचं अशा प्रकारे नाव होऊन जाईल. तर इथं तुम्हाला फोटो काही इकडे तिकडे चेंज करायचे म्हटलं तर सिम्पली तुम्ही डिलीट करून तुमचा फोटो टाकू शकता. तर इकडे इकडे तुम्ही कुठे पण ॲडजस्ट करू शकता. तर काही तुम्हाला सर्व काही चेंजेस करायला येईल, बघू शकता. इथं इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जायचे आणि तुम्हाला काही चेंज करायचे म्हटलं तरी करू शकता. अशा प्रकारचा आजचा आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि सेव्ह अँड इमेज करून घ्यायचा आहे. आपला बॅनर होऊन जाईल.